माझा भारत. मला माझा देश खूप आवडतो. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेकांनी बलिदान केले. भगतसिंग, नंदुरबारचा शिरीष कुमार अशा अनेकांनी प्राण अर्पण केले. भारत देशाची संस्कृती महान आहे. अनेक धर्म आहेत, अनेक भाषा आहेत, पण एकी आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ, ऊस ही पिके प्रमुख आहेत. येथील शेतकरी खूप कष्ट करतो. भारताची लोकसंख्या खूप जास्त आहे. देशाच्या उत्तरेला हिमालय पर्वत आहे. गंगा, यमुना, गोदावरी इत्यादी नद्या या देशात वाहतात. श्रीराम, श्रीकृष्ण, राजे शिवाजी यांची ही भूमी आहे. देशात ताजमहाल, काश्मीर, कुतुब मिनार हे सारे बघण्यासारखे आहे. उटी, कन्याकुमारी ही थंड हवेची ठिकाणे आहेत. भारत एक प्रगत देश आहे. मला माझा देश खूप आवडतो.